तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि बघा आज मी काय करते, तर माझं आज चाललं एक गोधडे धुण्याचं काम. तर मला सगळ्या मावशी ताई माझ्या जेवढ्या आहेत ना तेवढ्या मला आता लय रागवणार आहेत, म्हणणार आहेत की कोमल तू तशीच करती पुन्हा, तुला किती सांगितलं तर तू काय ऐकत नाहीस, तू तुझं तुझंच खरं करतीस. पण मी तुम्हाला एक सांगू का, मला ह्या कामांमध्ये इतका आनंद भेटतो ना, मस्त म्हणजे त्रास होतो मला, पण मला आनंद भेटतो आणि माझी सगळी हाडं रिकामी होत्या ते, म्हणून मी अशी कामं करत असते. कधीतरी मला असं वाटतं की बाबा हां असं काम करावं असं एखादं तरी. आणि मला पाण्यातली कामं माझी सहसा तर सगळी बंद झालेली आहेत. आणि पहिली गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की आता म्हणाल की कोमल तू पायाची घडी का घातली नाहीस, तर तुम्हाला एक महत्त्वाचीच सांगायची गोष्ट, तर माझ्या दोन्हीही पायांच्या मांड्या आता म्हणजे नाही का घडीच होत नाही पायाची, म्हणजे मांडीच मला घालता येत नाही, दोन्ही पायांनी मला मांडी घालता येत नाही. त्यामुळं मला कुठलंही काम करायचं असलं ना, कुठलंही काम करायचं असलं मला पाय असं सरळच ठेवायला लागतात. माझा पहिला एक पाय तरी गुडघ्यातून असा वाकायचा, वाकडा व्हायचा, म्हणजे मी उचलायचे ते पाय हाताने, आणि हाताने उचलून म्हणलं तरी त्याची एक मांडी व्हायची एका पायाची. माझा एक व्हिडिओ आहे बघा, तो मी तुम्हाला व्हिडिओ दाखवल किंवा त्याची पोस्ट मी तुम्हाला कम्युनिटीला टाकन, तर तो व्हिडिओ बघा, मी त्याची मांडी घालून दाखवलेली आहे त्या पायाची. पण एवढंच की कसं माहिती आहे का, म्हणजे असा टाचा आता ती कसं निर्जीव झालेलं आहे, त्यामुळे ती मांडी घालताना आणि ती असं हळूहळू सरकतात. पण आता तर तीसुद्धा होत नाही, दोन्ही पाय माझा असं पूर्ण असं कडक झालेलं आहे. तर कारण की गेल्या वेळेस माझ्या शिरा आहेत ना पूर्ण काम द्यायच्या बंद झालेल्या आहेत, त्या कसलंच काम देत नाहीत शिरा, म्हणजे त्याच्या रक्तवाहिन्याच बंद पडल्यात, त्यामुळं ती आता पूर्णही झालेलं आहे. तर गोळ्या औषधांनी मला फरक पडला आहे, म्हणजे गोळ्या औषधांनी फरक कसा पडला आहे की 3-4 महिने मला भरपूर त्रास झाला, मला झोप नव्हती रात्रंदिवस. मी तुम्हाला ते व्हिडिओसुद्धा टाकलेले आहेत. मला असं वाटत होतं की जगून पण माझा काय उपयोग नाही असं मला वाटत होतं. आणि पण कसं आहे माहिती आहे का, ती माणूस तेवढ्यापुरतं म्हणतं, स्वतःला त्रास झाल्याच्या नंतर असं वाटतं की आपल्याला त्रास आहे, दुसऱ्याला त्रास आहे, म्हणून मला तसं वाटायचं. पण नंतरून माझा हा त्रास कमी झाला आणि खरंच मला डॉक्टरांच्या त्या गोळ्यांनी ह्यांनी इतका फरक पडला ना की लय फरक पडला, माझ्यामध्ये लय बदल झाला. आणि बघा मी आता कपडे इथं धुते, ह्या गोदडी एकाच हाताने हे करते. माहीच्या पप्पांना आपटा म्हणलं तिथं तर ती किती जीव लावून आपटतात. तसं तर बाथरूम छोटंसंच होतं तरी पण त्यांनी नाही केलं, आपटलं नाही. आणि पाणी जायला इथं थोडा वेळ लागतोय, कारण की कसं आहे त्याला जाळी लावलेली आहे आणि ती छोटंसंच आहे ते आतमध्ये पाणी जायचं ते. तर बघा माझा अवतार बघितला का, सकाळ उठलं की झोपीतनं कपडे धुवायला गेले मी आणि माहीचं पप्पा आणि मी. आणि आमची कपडे धुताना लय मजा येते, ती काय लवकर माझ्या सारखं म्हणजे मी जसंही करेल ना तसं धुत नाहीत कपडे काय नाही तर. आणि हॅपी बड्डे हो का, ही आमचा हॅपी बड्डे बघितला का, <laughs> हे असा हॅपी बड्डे रोज असतोय, हॅपी बड्डे हॅपी बड्डे करायचं <laughs> माहीचं पप्पाने मी. आणि आमचा कॅमेरामॅन आमची माही होती, फोटो काढला ना हॅपी बड्डेचा. <laughs> बघा हॅपी बड्डे.
गोधड्या धुताना सगळे मिस्त्री.
आहे का? मोडा तेवढा आहे तेवढा. त्याचा अजून झेंडा निघत असतो. ती माझ्याकडे द्या. अर्धा अर्धा पिळून काढा. कमी झाला आता. बास, बंद करा टोट्या. टोट्या बंद करा.
तरी मळच आहे.
हा, वता ती पाणी खाली.
आम्ही एकदा होत नको, तिकडे जाईल बाहेर पाणी.
कळतंय की मला बी धनी. हुशार आहे मी बी तुमच्यासारखी. आहे का नाही ग माही? हुशार आहे का नाही मी? अडाणी आहे काय मी? तर मी इथं एक छोटंसं गाणं म्हणत होते बरं का. तर ती गाणं कुठलं होतं माहिती आहे का? दोन गाणं म्हणली होती मी इथं, तुम्हाला ते म्हणून पण दाखवते. तर मी इथं गाणं म्हणलं होतं, तेरा साथ है तो मुझे क्या कमी है, अंधेरों से ही मिल रही रोशनी है, तेरा साथ है तो. आणि दुसरे एक म्हणलेले बरं का, जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो, जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो, हंसते हंसते हम सहले हर सितम, हाथ में जो तेरा हाथ हो, जिंदगी से जंग जीत लेंगे हम. ती गाणं आहे आणि माझी रिंगटॉन आहे माझ्या मोबाईलची. तुम्ही मला तिकडून फोन केला तर माझ्या फोनला हीच रिंगटॉन तुम्हाला ऐकायला मिळेल, जिंदगी से जंग जीत लेंगे हम. फूल खिले और मुरझाए, सूरज निकले ढल जाए, सुख दुख जीवन के दो रंग है, पल में आए पल में जाए, गम के काले बादल हो या आंसू की बरसात हो, जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो. तर ही गाणं मी म्हणत होते. तर बघा आता आमचं चाललंय कपडे पिळायचं, म्हणजे गोदड्या पिळायचं चाललंय. तर मी एका हातामध्ये धरली गोदडी, एकट्याला काही होत नाही बरं का.
त्यामुळं फुगलाय
कोण फुगला
नवरा तुझा.
का?
कामधंदा सोडून एकतर लय गरिबी आली मला.
इकडं आई घालीच कमी पडत.
उंची भरपूर तुमची त्याच्यात. उंची भरपूर असल्यावर पत्रा पटापटा झाडून होतोय, आहे का ना सर? ओ सर, चष्मा लगाइए ना. आमच्या सरांना लय काम आहे, लय काम करणार आहेत. होय सर? सरांचं तोंड बघा आज फक्त.
ती कागद ती का?
कुठला कागद?
ती.
बघा आमचं सर कसं झाडून काढायला लागल्यात मस्त असं. आणि मी कोण आहे? मॅडम, जागेवर बसून ऑर्डर सोडते फक्त. अहो मी सगळी रॅकची भांडी घासल्यात. आता वाजल्यात किती माहिती आहे का? 9:15 वाजल्यात. 9:15ला तर माझी सगळी रॅकची भांडी घासून झाल्यात. 9लाच झाल्यात मगाशीच. एवढी राहिल्यात फक्त डबं आणि एवढी बारीक चिरीक राहिल्यात आता घासायची.
आम्ही गोट्या खेळत होतो सकाळपासून.
होय, तुम्ही गोट्या खेळायला गेलता?
हा हा, गोट्या खेळत होतो.
विटी दांडू.
पोरगीन मी गोट्या खेळायला गेलतो.
आणि आमची पोरगी आहे का नाही, धुणं धुती बाहेर धुणं. सगळा पत्रा नीट झाडा लावलं माकड्यानी लगेच. एवढी भांडी घासून ठेवल्यात मी बाहेर. बघ आमची माही कपडे धुवायला लागली आता. बल लावायचं की माही तिथं का दिसतंय कपडे निघलेली माझी.
बाहेरचा पत्रा स्वच्छ केला कोमलनं आणि तिच्या नवऱ्यानं. वाद घालत थोडासा पत्रा घासला बाळा रे. दुसऱ्या दिवशी गोदड्या धुतल्या सकाळ सकाळ नवऱ्याला ताशा काढत. गोदड्या वाळू घातल्या आणि ऊनच पडलच नाही.
कडक ऊन होत.
तिसऱ्या दिवशी आतला कडापा आणि टीव्ही लागला पुसायला जाना.
हा.
सगळा पत्रा झाडून झाडून काढला, तवा कोमाबाई हसू लागली. बाळाला धुणं धुयाला पहिल्या दिवशीच लावलं कस, पहिल्यांदा बघा कस बाळ धुन धुत या बघा बाथरूम मध्ये.
काय पाळणा माय बाळाचंच लय अवघड वाटायला लागले हाय ना, कुणाचं नाही काय, माय बाळाचं लय अवघड वाटायला लागले. माय बाळाला धुणं धुवायला लावलंय ते इथं डबं पडल्यात घासायचं.
की काम 10च मिनिटाच राहील काम, मग कामाला निघून जाईल, तोपर्यंत माही बाळाचा फेस पडल.
तिला कपडे धुवायला लावते म्हणून ह्यांना त्रास व्हायला लागला या. मग तिला शिकायला ना का कपडे धुणं हे करणं, आ शिकायला पाहिजे तिने पण थोडं थोडं. कसली भारी कपडे धुती ती.
पोरे
यांचा जीव इकडं खालवर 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 व्हायला लागलाय मला मगाच्यापासून.
अगं इतक्या उशीर जर कपडे धुत बसली तर सासू फाट्यावर येईल.
कशाला
औ
कशाला तुम्हाला न्यायला येईल काय फाट्यावर सासू तिची?
औ
तुम्हाला न्यायला येईल तिची सासू फाट्यावर?
फाट्यात कित्याक वाहून गेली काय बघायला.